विनोदाने त्यांना सांगायचा की तुमच्या पक्षाचे टिंबाटिंबा पक्ष सोडून जातील तर पी एन हे कायम का राहतील एकूण जवळजवळ चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीपासून जिल्ह्याच्या राजकारणात आणि समाजकारणात ते नेहमी अग्रेसर असायचे आणि काँग्रेस पक्षाचे ते सच्चे कार्यकर्ते होते किती मोठ्या तडजोडी जरी झाल्या तरी त्यांनी त्या कधीही स्वीकारल्या नाहीत तत्वाशी अतिशय निष्ठेनं राहणारा एक ध्येय वेळा असा एक कार्यकर्ता आपल्यातून गेलेला आहे आणि मला वाटते की मी अनेकदा विनोदाने त्यांना सांगायचा की तुमच्या पक्षाचे टिंबाटिंबा पक्ष सोडून जातील खरं पी एन हे कायम राहतील आणि सातत्यानं राजीव गांधींची जयंतीच्या निमित्ताने नी दौड काढायचं असेल किंवा काँग्रेस पक्षाचं एक सच्चा पाईक की अशा काळामध्ये सुद्धा राहणारा एक ध्येय वेळा कार्यकर्ता आज आपल्यातून गेलेला वास्तविक आता तीस चाळीस वर्ष आम्ही दोघेही एकत्रित बँकेत संचालक झालो अनेक जिल्ह्याच्या निवडणुकामध्ये मग लोकसभा असतील विधानसभा असतील जिल्हा परिषदा जिल्हा बँक बाजार समिती सगळ्या गोकोळ वगैरे कधी आम्ही एकत्र राहिलो कधी विरोधी राहिलो पण आम्ही दोघांच्यात कधी आमचं अंतर आलं नाही आणि शेवटी अशा एका नेत्याचं दुर्दी जाणं फार वाईट आहे ह्याची जिल्ह्याची फार मोठी पोकळी निर्माण होईल आणि ही न भरून निघणारी आहे